श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग, ओव्या ७६ ते १००. श्री गणेशाय नमः. उदयास्ताचे लोढे पाडीत जन्म मरणाचे चोढे, जेथ पांचभौतिक बुडबुडे होती जाती. ज्या नदीत उदय आणि अस्ताचे लोंढे जन्ममृत्यूचे खळगे पाडतात, तिथे पंचमहाभूतांची शरीरे बुडबुड्याच्या रूपाने निर्माण होतात आणि नाश पावतात. संमोह विभ्रम मासे गिळिताती धैर्याची आविसे, तेथ देव्हडे भोवत वळसे अज्ञानाचे. ज्या नदीत मोह आणि भ्रांतिरूप माझे धैर्यरूपी मांस गिळून टाकतात, त्या नदीत अज्ञानरूपी मोठमोठे भोवरे पण आहेत. भ्रांतीचेनी खडुळे रेवले आस्थेचे अवगाळे, रजोगुणाचेनी खळाळे स्वर्गू गाजे. या नदीत भ्रांतिरूप गढूळपणाने आशारूप गाळात प्राणी अडकतात आणि रजोगुणाच्या खळखळाटाने स्वर्ग गाजू लागतात. तमाचे धारसे वाड सतत्वाचे स्थिरपण जाड, किंबहुना हे दुवाड माया नदी. या माया नदीतले तमोरूपी प्रवाह तरून जाणे किंवा अगदी सत्वरूपी स्थिर पाण्याचे डोह कापीत जाणे हे फार अवघड आणि अशक्य असे आहे. ही माया नदी फार घातक आहे. पै पुनरावृत्तीचेनी उभडे झळंबती सत्यलोकीचे हुडे, घाये गडबडती धोंडे ब्रह्मगोळकाचे. या नदीतल्या जन्ममृत्यूच्या पुरामध्ये पुनर्जन्मरूपी लाटा सत्यलोकाच्या बुरुजावर जाऊन आदळतात व पुनरावृत्तीच्या आघाताने ब्रह्मांडाचे धोंडे गडगडत जातात. तया पाणियाचेनी वहिलेपणे अजुनी न धृती वोभाणे, ऐसा मायापूर हा कवणे तरिजेल गा. ज्या माया नदीचा हा महापूर अजून जराही ओसरलेला नाही, तो महापूर आणि ती अवघड माया नदी कोण आणि कशी तरून जाणार? एथ एक नवलावो जो जो कीजे तरणोपावो, तो तो अपावो होय ते एक. या नदीचे आणखी एक नवल आहे, ते म्हणजे ही मायारूपी नदी तरून जायची म्हणून जे जे उपाय करावेत ते उपायच अपाय ठरतात.
एक स्वयंबुद्धीच्या बाही, रिगाले तयांची शुद्धीची नाही, एक जाणिवेचे डोही, गर्वेची गिळिले. कोणी मोठ्या शहाणपणाने या नदीत मी तरून जाईन म्हणून उडी टाकली तर त्याचा काही ठावठिकाणाच लागत नाही. कोणी मी ही नदी ज्ञानाच्या बळावर पार करून जाईन म्हणून उडी घेतली, ते ज्ञान डोहात जाऊन पडले. एकी वेदत्रयाची या सांगडी, घेतल्या अहंभावाची या धोंडी, ते मदमिनाच्या तोंडी सगळेची गेले. कोणी ही नदी तरून जाण्यासाठी तीन वेदरूपी सांगडीचा आधार घेतला, ते मदरूपी माशाच्या तोंडात जाऊन पडले. एकी वयसेचे जाड बांधले, मग मन्मथाचिये कांसे लागले, ते विषय मगरी सांडिले चघळूनिया. कोणी तारुण्यबळावर कंबर कसली तर त्यांनी या नदीतल्या विषयसुसरीने मगरीने चघळून टाकले. आता वार्धक्याच्या तरंगा, माझी मतिभ्रंशाचा जरंगा, तेने कवळीजताती पैगा चहूकडे. काही जण म्हातारपण आले की बुद्धिभ्रंशरूपी जाळ्यात सापडतात आणि चारी बाजूंनी व्यापले जातात. आणि शोकाचा कडा उपडत, क्रोधाच्या आवर्ती दाटत, आपदा गिधी चुंबिजत उधवला ठायी. काही जीव हे शोकरूपी कड्यावर आपटतात, काही क्रोधाच्या भोवऱ्यात गोते खातात. थोडे डोके वर काढू म्हणले तर नाना आपत्ती रूपी गिधाडे त्यांच्यावर हल्ला करतात. मग दुःखाचेनी बरबटे बोबले, पाठी मरणाचिये रेवे रेवले, ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. कोणी दुःखरूपी चिखलाने माखले जातात आणि मृत्यूच्या वाळूत अडकून पडतात. एकी यजनक्रियेची पेटी, बांधोनी घातली पोटी, ते स्वर्गसुखाच्या कपाटी शिर कोणी ठेले. जे कोणी यज्ञ यागादिक उपासना करतात त्यांना स्वर्ग लाभतो, ते त्या स्वर्गरूपी कपारीत अडकून बसतात. एकी मोक्षी लागावयाचिया आशा, केला कर्मबाह्यांचा भरवसा, परी ते पडिले वळसा विधिनिषेधांच्या.
कोणी कोणी तरी कर्ममार्गाच्या आचराणे मोक्षप्राप्तीचा मार्ग निवडतात, पण ते कर्म कर्तव्याच्या जाळ्यात अडकून पडतात. जेथ वैराग्याची नाव न रिगे, विवेकाचा तागा न लगे, वरी काही तरो ये योगे, तरी विपायतो. या माया नदीत वैराग्यरूपी नाव चालत नाही. तिला विचारांचा दोर नसतो, आधार नसतो. तरी पण निदानही वैराग्यरूपी नाव हा भवसागरही मायानदी तरून जायला थोडीशी उपयोगी पडते, पण ती सुद्धा फार क्वचित. ऐसे तरी जीवाची ये आंगवणे, इये माया नदीचे तरणे, हे कासया सारिखे बोलणे म्हणावे पा. पण ही माया नदी केवळ जीवाच्या अंगबळाने तरून जाता येते हे जे म्हणतात ते कशाच्या आधाराने ते मी तुला सांगतो, ऐक. जरी अपथ्य शिळा व्याधी, कळे साधुसी दुर्जनाची बुद्धी, की रागी सांडी रिद्धी आली सांती. हे कधी घडेल तर औषध न घेता आजार गेला, साधूला दुर्जनाची बुद्धी कळली किंवा विषयांधाने संपत्तीचा त्याग केला. जरी चोरा सभा दाटे, अथवा मीना गळून घोटे, ना तरी भेडा उलटे विवसी जरी. जर चोरांची सभा भरेल, मासाच गळ गिळून टाकेल, घाबरट माणूस भूताला घाबरवेल. पाडस वागुर करांडी, का मुंगी मेरू ओलांडी, तरी मायेची पैलथडी देखती जीव. जर हरणाचे पाडस जाळे कुरतडेल, मुंगी विशाल मेरू पर्वत चढून जाईल, असे काही घडले तरच जीवांना ही मायानदी सहजपणे पार करून जाता येईल. म्हणोनी गा पंडुसुता, जैसी सकामान जिनवेची वनिता, तेवी मायामय हे सरिता न तरवे जीवा. म्हणून हे पार्था, ज्याप्रमाणे विषयांध माणसाला स्त्री जिंकता येत नाही, त्याप्रमाणे जीवालाही मायानदी पार करता येत नाही. एथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलीच थडी सरले माया जळ.
पण जे भक्त मला अनन्य भावाने शरण येतात तेच ही मायानदी पार करून जातात. इतकेच नव्हे तर माझे भक्त ऐलतीरावर असतानाच ऐल आणि पैलतीरामधले जे मायारूपी पाणी आहे तेच नाहीसे होते. जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. ही मायानदी अर्जुना केवळ तेच जीव पार करू शकतात ज्यांना सद्गुरुरूपी नावाडी लाभलेला आहे, ज्यांनी ब्रह्मसाक्षात्काराची कास घट्ट धरली आहे, ज्यांना आत्मनिवेदनरूपी तारू हाती लागले आहे. जे अहंभावाचे ओझे सांडुनी, विकल्पाची या झुळका चुकावणी, अनुरागाचा निरुता होऊनी पाणी ढाळू. ज्यांनी अहंभावाचे ओझे टाकून दिले आहे, ज्यांनी विकल्पवारा चुकवला आहे, ज्यांनी स्त्री पुत्र यांच्या प्रेमधारेपासून प्रयत्नपूर्वक स्वतःस दूर केले आहे. जया ऐक्याची या उतारा, बोधाचा जोडला तारा, मग निवृत्तीची या पैलतीरा झेपावलेचे. अशा जीवांना जीवशिव ऐक्याचा उतार लाभतो. त्यांना ज्ञानाची सोपी सुगम वाट सापडते. ते बोधाच्या आधाराने निवृत्तीच्या पैलतीरावर धडाधड उड्या घेतात. जय जय राम कृष्ण हरी.